मध्ये फक्त आणि फक्त एका वेलांटीचा फरक असतो. माता आणि माती या दोन शब्दांमध्ये फक्त आणि फक्त एका वेलांटीचा फरक असतो. माता जिच्या पोटी आपण जन्म घेतो ती आपली आई, आणि माती जिच्या उदरामध्ये आपण कायमची विसावतो ती मातृभूमी. या दोन्ही मातृवंदनाशी नाळ जोडलेलं व्यक्तिमत्व अर्थात आपल्या सगळ्यांच्या अतिशय आदरणीय असणाऱ्या माननीय सुषमाताई देशपांडे यांचा आज पंच्याहत्तरावा अमृत महोत्सवी वाढदिवस, अमृत महोत्सवी सोहळा आपण इथे साजरा करतोय. या अमृत महोत्सवी सोहळ्यासाठी मी निवेदिका आणि पुणे नाट्य परिषदेचे उपाध्यक्षा शोभा कुलकर्णी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत करते. जीवनामध्ये आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा प्रत्येक विधी लिखित घेऊन आपण जन्माला येत असतो. आपल्या आयुष्यामध्ये येणारी प्रत्येक व्यक्तिमत्व काही ना काहीतरी ऋणानुबंध घेऊन आपल्या आयुष्यामध्ये पुढे प्रत्येक टप्प्यावर जोडली जातात. पण अशी काही व्यक्तिमत्व असतात ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठी श्रीमंती तीच कमावलेली असते. अशा आज जगातल्या सगळ्यात करोडपती असणाऱ्या व्यक्तिमत्वाचा आज अमृत महोत्सवी सोहळा इथे संपन्न होतो. जे व्यक्तिमत्व पैशांपेक्षा माणसाची श्रीमंती करोडोंमध्ये कमावलेलं आहे, ज्यांनी आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक टप्प्यावर लोकांच्यासाठी फक्त चंदनासारखं झिजणच अनुभवलेलं आहे आणि सगळ्यांना तोच अनुभव आपल्या वर्तनामधून दिलेला आहे, अशा व्यक्तिमत्वाचा आज अमृत महोत्सव सोहळा आपण साजरा करतो. खरं तर त्यांच्याविषयी बोलताना मी नेहमीच खूप अभिमानाने, आनंदाने गहिवरून जाते आणि मन आणि डोळे दोन्ही भरून येतात. आणि आज तोच क्षण पदोपदी तुम्हाला माझ्या शब्दांमधून जाणवणार आहे. कारण महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी स्त्री शिक्षणाचा सुरुवात केली. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस असं म्हटलं जातं आणि स्त्री शिक्षणाचा पाया रचला क्रांतिबा ज्योतिबा फुले यांनी आणि त्याला कळस चढवण्याचं काम केलं महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी. त्या कर्व्यांच्या भूमीमध्ये, त्या कर्व्यांच्या वटवृक्षाच्या छायेमध्ये हे व्यक्तिमत्व आलं आणि त्यांनी अनेक जीवन, अनेक मुलींचं जीवन पुलकित केलं. कित्येक लोकांचा आधारवड हे व्यक्तिमत्व झालं. त्या कित्येक मुली आज आपल्या जीवनामध्ये इतर दृष्टीने, मग ते आर्थिकदृष्ट्या सक्षम असेल, सामाजिकदृष्ट्या सक्षम असेल आणि वैयक्तिकदृष्ट्या सुद्धा सक्षम होत इतरांना आपलं प्रेरणास्थान निर्माण झाल्याचं व्यक्त करत आहेत. आणि त्या व्यक्तिमत्वांना ज्या व्यक्तींनी प्रेरणा दिली तो हा प्रेरणास्त्रोत, ऊर्जास्त्रोत, ज्यांचा हा अमृत महोत्सव सोहळा आपण आज साजरा करतोय. आज अनेक मान्यवरांची मांदियाळी इथे आहे. त्यांच्या जीवनामध्ये प्रत्येक टप्प्यावर त्यांच्या जीवनात असणारी सर्व मंडळी इथे आहे, पण त्यात सुद्धा आज अतिशय ज्येष्ठ श्रेष्ठ असं व्यक्तिमत्व आपल्या इथे आहे आणि अर्थातच ते व्यक्तिमत्व म्हणजे प्रसिद्ध साहित्यिक श्याम बुरके सर.
मी माननीय भुरके सरांना समोर निमंत्रित करेन आणि त्यांच्या कुटुंबियांना, त्यासोबतच माननीय सुषमा देशपांडे मॅम आणि त्यांच्या कन्या आपल्या सगळ्यांच्यासाठी अतिशय आदरणीय असणारी आणि खरं तर पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा याला पुरेपूर फायदा देत पुत्री व्हावी ऐशी गुंडी जिने चढवली तिन्ही लोकी स्वतःच्या कर्तृत्वाने, आत्मनिर्भरतेने, प्रेरणेची खरी गुढी असं व्यक्तिमत्व सोनाली घैसास. आणि महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेमध्ये माननीय देशपांडे मॅम यांच्यासोबतच आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे दोन व्यक्तिमत्व आज येथे हजर आहेत. अर्थातच ज्यांनी वसतिगृह अधीक्षिका म्हणून काम केलं त्या सेवानिवृत्त असणाऱ्या वसतिगृह अधीक्षिका आज रौप्य महोत्सव साजरा करतायत आपल्या आयुष्याचा आणि अमृत महोत्सव साजरा करतायत आपल्या आयुष्याचा आणि त्यांच्या पुढे त्यांचा वसा आणि वारसा चालवणाऱ्या दोन व्यक्तिमत्व पुढे आहेत. अर्थात बाया कर्वे आणि या सगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या मारुलकर मॅम, शीलाताई आणि आत्ता ज्यांच्याकडे खांद्यावर धुरा आहे असं पुढचं व्यक्तिमत्व स्मिता तांबे मॅम. <laughs> तांबे मॅम आहेत. अर्थातच तांबे मॅम, मारुलकर मॅम आणि आपल्या शीलाताई यांच्यासह मी सर्वांनाच निमंत्रित करते आहे बुरके सरांसह की कृपया त्यांनी सर्वांनी आपल्या मॅम सोबत दीप प्रज्वलनासाठी यायचंय. मी माननीय तांबे मॅम, माननीय शीलाताई, माननीय मारुलकर मॅम यांना विनंती करेन की कृपया त्यांनी दीप प्रज्वलनासाठी यायचंय. बुरके सर आणि सोनाली ताईलाही मी विनंती करेन दीप प्रज्वलनासाठी यायचंय. प्रत्येक कार्यक्रमाची छान अशी सुरुवात आपण दीपप्रज्वलनाने करतो. प्रत्येकाच्या मनात औत्सुक्याचा प्रश्न असतो की दीपप्रज्वलन नेमकं का? औपचारिक कार्यक्रमाची सुरुवात तर दीपप्रज्वलनाने केलीच जाते, पण कौटुंबिक सोहळ्याला आपण जेव्हा दीपप्रज्वलन करतो त्याला एक वेगळा निराळा अर्थ असतो. शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणारं व्यक्तिमत्व महर्षी कर्वेंच्या भूमीमध्ये त्यांचा वसा आणि वारसा चालवणाऱ्या माननीय सुषमाताई देशपांडे आज त्यांचा अमृत महोत्सवी सोहळा संपन्न करतायत आणि यासाठी शिक्षणाची ज्योत लावणाऱ्या त्या अतिशय महत्वाच्या दीपस्तंभाचा वसा आणि वारसा चालवणाऱ्या कायमच आपल्या शिक्षण महर्षींचा वसा त्या चालवत राहिल्या आणि म्हणूनच आपल्या आजच्या या सोहळ्याची, त्यांच्या कौटुंबिक सोहळ्याची सुरुवात सुद्धा दीपप्रज्वलनाने होती आहे.
तमसो मा ज्योतिर्गमय असं म्हणत आपण त्या दीपाची प्रार्थना करतो. छोटीशी कापसाची वात अज्ञानाचा अंधकार दूर करते आणि ज्ञानाचा प्रकाश सगळीकडे प्रज्वलित करते. म्हणूनच प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने केली जाते. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीप ज्योती नमोस्तुते असं म्हणत आपण त्या दीपाची आराधना आणि प्रार्थना करत असतो. ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, असं ज्या व्यक्तिमत्वाने आपल्या आयुष्यामध्ये ब्रीदवाक्य मानलं असं व्यक्तिमत्व आज अमृत महोत्सव साजरा करताय. म्हणूनच दीप प्रज्वलन त्यांच्यासाठी इथे संपन्न होत आहे.